Agro solutions Vinod Pawar, मी आपला सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आता ऑक्टोबर 10 आजची डेट आहे आणि या महिन्यामध्ये टेम्परेचर हे खूप जास्त असल्यामुळे आले पिकामध्ये जो आहे तर सडीचा प्रॉब्लेम हा प्रामुख्याने भरपूर प्रमाणात जाणवत आहे. आणि बऱ्याचशा म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये बरेचसे जे प्लॉट्स आहे तर ते प्लॉट्स जे आहे तर खराब झाले. आणि खराब होण्याचे कारण काय आहे की शेतकरी मित्रांनो, की वाढतं तापमान आणि ज्या ठिकाणी म्हणजे प्लॉटचं पाणी थांबतं किंवा ज्या ठिकाणी प्लॉटचं पाण्याचा उतार आहे अशा भागामध्ये आलेचे जे प्लॉट्स आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये सडी लागली. शेतकरी मित्रांनो, मी नेहमी माझ्या लाईव्ह घेत असतो, त्या लाईव्हमध्ये स्ट्रेस टॉलरन्ससाठी काहीतरी म्हणजे टॉनिक सजेस्ट करत असतो. त्या लाईव्हमध्ये बरेचसे शेतकरी असतात, तर त्याचा फायदा हा या टेम्परेचरमध्ये कसा होतो म्हणजे एक लक्षात घ्या की एकूण वातावरणाच्या बदलावानुसार जेव्हा पिकामध्ये आपण काही प्रामुख्याने काही टॉनिकचा वापर जेव्हा करतो तर त्या वातावरणाच्या बदलामुळे पिकावर होणारं जे नुकसान असतं तर ते प्रामुख्याने काही प्रमाणामध्ये टाळता येतं. म्हणजे कसं शेतकरी मित्रांनो, आता आपण बघितलं की जूनपासून तर सप्टेंबरपर्यंत जे आहे तर प्रामुख्याने तापमान हे कमी जास्त कमी जास्त असतं, पण पावसाळा हा असतो, पाऊस असल्यामुळे थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये तापमानामध्ये चढ उतार ही बघायला मिळते आणि तापमान इतकंही प्रामुख्याने जास्त राहत नाही. आणि ऑक्टोबरमध्ये काय होतं की जे सूर्य असतो, सूर्य एकदम पृथ्वीच्या डोक्यावरती येतो आणि जे पडणारे किरण असतात तर ते स्ट्रेट एकदम पृथ्वीवरती पडतात आणि त्यामुळे टेम्परेचरमध्ये हे प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात ही वाढ होत असते. शेतकरी मित्रांनो, आता एकूण तापमान आणि या तापमानामुळे काय होतं की बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा आपल्याला बऱ्यापैकी वाढलेला बघायला मिळतो. झाडाची जी आहे प्लॉटची आहे इम्युनिटी पॉवर म्हणजे जे आपलं पीक आहे तर पीकची इम्युनिटी पॉवर आपल्याला कॉन्स्टंट ठेवावं लागतं, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला जे आहे तर काही टॉनिकचा वापर करणं हे फार गरजेचं असतो. तर त्या स्ट्रेस टॉलरन्समुळे काय होतं की आले पिकामध्ये आपल्याला जे आहे तर ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी टॉनिक्स वापरले, आता हा माझा पूर्ण प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही कंसड वगैरे दिसणार नाही, कारण का मी याला काही बुरशीनाशक वगैरे जवळपास एक पित्तर पाट्यामध्ये एक पहिल्या वीकमध्ये मी दिलं होतं, तर त्याच्यानंतर मी याला अजूनही बुरशीनाशक कीटकनाशक दिलेलं नाही. तर स्ट्रेस टॉलरन्समध्ये काय झालेलं आहे की मी यामध्ये एक 10 ते 12 दिवसाच्या अंतराने इसाबियन सारखं टॉनिक, त्यानंतर आपलं जे आहे याला मी एकरी 1 लिटर याप्रमाणे, त्यानंतर व्हॅलाग्रोचं जे विवा नावानं एक टॉनिक मिळतं तर ते, त्यानंतर टाटाचा रॅलीगोल्ड यासारखे प्रोडक्ट जे आहे तर मी 10-10 दिवसांनी म्हणजे जे मुळीवरती काम करणारे खास करून आणि झाडाची इम्युनिटी पॉवर वाढवणारे असे टॉनिक मी वेळोवेळी देत होतो. बऱ्याचशा लाईव्हमध्ये शेतकऱ्यांनाही सांगितलं होतं की बा या टॉनिकचा वापर आपण प्रत्येक वेळेस करा की जेणेकरून जे आहेत तर मुळांमध्ये जे आहेत कॉन्स्टंट वाढही होत राहील झाडामध्ये स्ट्रेस कॅपेबिलिटी ही वाढत चालेल, म्हणजे जो वातावरणाचा ताणतणाव आहे तर त्या वरती झाड हे म्हणजे एक स्टेबिलिटी झाडामध्ये म्हणजे फुटव्यामध्ये किंवा प्लॉटमध्ये यायला चालू होत चालते. तर त्याचा फायदा हा शेतकरी मित्रांना ह्या टेम्परेचर ऑक्टोबर हीटपासून हा बघायला मिळतो. बरेच शेतकरी ऑक्टोबर हीट चालू झाले म्हणून प्लॉट लागले, प्लॉट लागतंय म्हणून एकसारखे आपण जे आहे तर प्लॉटमध्ये नुसतं फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक देतोय, स्पॉट हे वाढत चालत आहे. त्याचे कारणं काय असतात ते कारणं शोधायला पाहिजेत शेतकऱ्यांनी आणि त्यानुसार शेतकऱ्यांनी हे काम करायला पाहिजे. आता जवळपास आमच्या फुलंब्री तालुक्यामध्ये एकदम कोरे प्लॉट होते, कुठेही सड नव्हती, पण अचानक ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये 4 महिने जून, जुलै, सप्टेंबर आणि सप्टेंबर ऑक्टोबर चालू झाला. ऑक्टोबरमध्ये अचानक प्लॉटमध्ये चांगले प्लॉट जे आहेत तर बरेचसे असे खळेच्या खळे प्लॉटमध्ये बसायला चालू झाले आणि त्याची कारणं जे आहे तर हे ऑक्टोबर हीटमध्ये प्लॉटमध्ये व्यवस्थित योग्य व्यवस्थापन, प्लॉटमधलं पाण्याचंही व्यवस्थापन खूप महत्त्वाचं असतं. या हीटमध्ये सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेसही बेडमध्ये ओलावा ठेवणं फार महत्त्वाचं असतं. एकंदरीत सगळं नियोजन हे खूप महत्त्वाचं असतं आणि यामध्ये पूर्ण प्लॉटची गुणवत्ताही ठरत असते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आता जे आहे तर बऱ्याच शेतकरी मित्रांना ऑक्टोबर चालू झाला म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की बा आता कंदवाढीसाठी काहीतरी सुचवा. ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटची हाईट ही जेमतेम असेल त्यांनी 10-54-10 या ग्रेडपासून सुरुवात करू शकतात. त्याचनंतर 05234 किंवा 06020 याच्यानंतर सेकंडरी ग्रेड आपण हा घेऊ शकतात. ग्रेड घेत असताना कुठलाही वॉटर सोल्युबल हे प्लॉटच्या हिशोबाने आणि त्यानंतर त्याचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगच्या हिशोबाने घ्या. 8 ते 10 दिवसाच्या प्रत्येक ग्रेडमध्ये अंतर ठेवा, जेणेकरून प्लॉटवरती काही त्याचा विपरीत परिणाम हा होणार नाही. आणि आता इथून पुढे थोडीशी थंडीची चावलही चालू होईल, जसजशी थंडी चालू होईल तसं तसं प्लॉटमध्ये जे कंदकुजीची समस्या आहे त्याही सुद्धा थांबायला चालू होतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.